नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. सध्या विधिमंडळाचं अधिवेशन होतंय. अशात 50 खोके एकदम ओके आणि खाऊन खाऊन माजलेत बोके अशा घोषणा विरोधकांकडून देण्यात येत आहेत. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना पैसे देण्यात आलेत. 50 खोके घेतल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यावर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उत्तर दिलेलं आहे. 50 खोके काय, 50 रुपये जरी घेतले असतील तरी राजीनामा देईल असं दीपक केसरकर यांनी म्हटलंय. सत्तेसाठी कोणी काही करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. विधानसभेत पायऱ्यांवर बसून आंदोलन करतात तेव्हा मी विधान परिषदेत तो मुद्दा खोडून काढला. साधे 50 रुपये जरी मी घेतलेले असले तरी मी राजीनामा देईल. आम्ही सरकार म्हणून जनतेतून निवडून येतो. जर त्यांचे प्रश्न पूर्ण केले जात नसतील तर उठाव होतो असं केसरकर यांनी म्हटलंय. आमदार गप्प आहेत, त्यांना गप्प राहू द्यात. खड्डेमुक्त रस्त्यांचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. शेतकऱ्यांना मदत करण्यात आली आहे. शेतकरी देखील सुखी झालेला आहे. मागच्या वर्षी जे सरकार होतं त्यांच्यापेक्षा जास्त निधी आम्ही दिलेला आहे. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर बसायचा अधिकार तुम्हाला आहे का, असा सवाल सुद्धा केसरकर यांनी केलेला आहे. दीपक केसरकर यांनी राज ठाकरेंच्या कालच्या भाषणावर सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. ज्याप्रमाणे उद्धव साहेबांनी काही बोललं तर बोलायचं नाही आम्ही ठरवलेलं आहे. त्यांनी शिवसेनेची बांधणी केली आणि शिवसेनेची फळी मजबूत झाली. जेवढं प्रेम उद्धव साहेबांवर होतं तेवढं राज साहेबांवर सुद्धा आहे. पुढच्या काळात राजकीय पक्ष म्हणून आमचा विचार असणार आहे. हिंदुत्वाची व्याख्या राजसाहेब देखील पुढे घेऊन जात आहेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी राजकारण करत आहेत. काँग्रेसच्या संस्कृतीतून मी देखील मोठा झालो. काँग्रेसच्या विचारधारेपासून तुम्ही लांब जाता तेव्हा काँग्रेस बोलता येत नाही असं केसरकर म्हणाले होते. अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासूनच विरोधक आक्रमक असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आजही त्यांनी 50 खोके एकदम ओके आणि खाऊन खाऊन माजलेत बोके अशा घोषणा विरोधकांकडून देण्यात आल्या. तर त्याचवेळी सत्ताधारी पक्षही तिथे उपस्थित होता. यावेळी गोंधळाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी विरोधकांनी गाजर आणले होते. हे गाजर हाती घेत सरकारच्या विरोधात घोषणा सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. तर असं काहीसं जे चित्र होतं ते आजच्या अधिवेशनामध्ये पाहायला मिळालं. यामध्येच अमोल मिटकरी यांच्या विरुद्ध शिंदे असा संघर्ष सुद्धा पाहायला मिळाला. एक मोठी धुमश्चक्री पाहायला मिळाली आणि एकंदरीतच काय तर अधिवेशनाच्या परिसरामध्येच मोठा गदारोळ झाला.
याबाबत तुम्हाला काय वाटतं व्यक्त व्हा. जर हा व्हिडिओ तुम्ही आपलाआवाज या यूट्यूब चॅनलला पाहत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ आपलाआवाज या फेसबुक पेजवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला जरूर फॉलो करा. धन्यवाद.